नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव आहे. संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने ही रॅली आहे. देशातल्या प्रत्येक माणसाला दिलेली एक मोठी देणगी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे की त्यांच्या घटनेच्या आधारावरती आम्हाला अनेक प्रकारचे हक्क, अधिकार प्राप्त झाले. त्या अधिकाराची जाणीव आपल्या प्रत्येक माणसाला व्हावी या अर्थाने देखील या रॅलीचा उपयोग व्हायला पाहिजे. खरं म्हणजे देशामधल्या प्रत्येक माणसाला या संविधानाची प्रास्ताविका किमान तरी त्याला पाठ असायला पाहिजे. ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मसुदा समितीच्या सर्व लोकांनी अतिशय परिश्रमपूर्वक 2 वर्ष, 2.25 वर्ष या घटनेला तयार करण्याकरता लागली. जगातला एक अनोखं असा अनोखी अशी घटना आहे की ज्या घटनेच्या आधारावरती संपूर्ण देशाचं कामकाज चालतं. एक विशेष पद्धत भारतामध्ये आहे आणि त्याच्यामुळे भारत आज स्वतंत्र आहे आणि भारतातली माणसं स्वतंत्र आणि सुखी होण्याचं जर काम झालं असेल तर ते केवळ भारतीय संविधानामुळे झालं आणि याचं संपूर्ण श्रेय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. हे जर संविधान नसतं तर काय झालं असतं? इतका मोठा विशाल देश आहे. या विशाल देशामध्ये राहणाऱ्या सगळ्या लोकांना संविधानाने जगण्याचा अधिकार दिला, संविधानाने प्रत्येक हक्काची जाणीव करून दिली आणि संविधानाने सन्मानाने जगण्याचं एकंदर काम या भारतीय संविधानामुळे झालं. आणि म्हणून परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण या देशातल्या प्रत्येक माणसाने काढली पाहिजे. प्रत्येक माणसाच्या स्मरणामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिलेच पाहिजेत, अशा प्रकारची आठवण करून द्यावी याकरिता अशा प्रकारचा संविधान सन्मान यात्रा काढली. भारतीय जनता पार्टीने देखील संविधान सन्मान गौरव अभियान सुरू केलं. संपूर्ण देशभरातले कार्यकर्ते संविधानाची प्रत घेऊन हा संदेश जनाजनात, मनामनात पोहोचवण्याचं काम करतात आहे. यातून निश्चितपणे या देशातल्या प्रत्येक माणसाला नावलौकिक वाढावा आणि आम्हाला गौरव व्हावा अशा प्रकारचे श्रेय परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. धन्यवाद.
सर, वारंवार बोलल्या जाते की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे आणि नुकतीच आजची एक बातमी आहे, ब्रेकिंग बातमी आहे की कुंभमेळ्यामध्ये साधू महंतांनी एक आपलं स्वतःचं संविधान निर्माण केलेलं आहे आणि 3 तारखेला ते सादर करणार आहे आणि 2035 मध्ये हा देश हिंदू राष्ट्र घोषित करणार आहे. काय वाटते संविधान?
भारतातनं 100% भारतीय संविधान बदललं जाणार नाही. कुठला तरी एखादा साधू साधूच्या वेशात येऊन एखादा माणूस अशा प्रकारची घोषणा करत असेल तर ते निषेधार्ह आहे. आणि भारतातनं संविधान आज नव्हे, उद्या नव्हे, परवा नव्हे, कधीच बदलणार नाही. आणि आमचीही भूमिका या संविधानाच्या सन्मानार्थ आहे. भारतीय संविधान कोणालाही बदलू देणार नाही आणि अशा प्रकारची भूमिका उलट काँग्रेसनेच मांडली. खरं म्हणजे जनतेने हे सजग होऊन पाहिलं पाहिजे. ज्या काँग्रेसने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विदर्भातल्या भंडारात पराभूत केलं, त्याच काँग्रेसने अशा प्रकारे संविधानाबद्दल संभ्रम पसरवणं याचा अर्थ देशद्रोहाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला पाहिजे. अशा प्रकारे पूज्य अशा संविधानाबद्दल कुठल्याही प्रकारच्या माणसाने, मग तो साधू असो, संत असो, कोणत्याही पार्टीचा नेता असो, त्यांनी अशा प्रकारचं विधान करू नये, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.